मेळावा शिवसेनेचा आहे, कुठेतरी धगधगती आग पाहिजे. आजच्या छत्रपती शिवरायांना वंदन करून आपले धर्मवीर गुरु आनंदजी दिघे साहेब, बाळासाहेब ठाकरे, आजच्या या मेळाव्याप्रसंगी उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके नेते पाटील साहेब, ज्यांच्या भाषणाची आपण आतुरतेने वाट पाहत आहात, आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते आणि आपले शिवसेनेचे उपनेते आदरणीय सांबरे साहेब, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा आहे, आपल्या सर्वांचे लाडके, ज्यांना नाना असं संबोधतो, मारुतीराव दिरडे, शहापूरचे नगराध्यक्ष विजयभाई भगत, विद्याताई फरडे, आमच्या आसनगावच्या सरपंच रवीनाताई कचरे. या ठिकाणी पहिल्या प्रथम काय बोलावं, कारण ज्या वेळेला पक्ष संघटना आपण उभी करत असताना किती खस्ता खाव्या लागतात, प्रत्येक ठिकाणी संघर्ष करावा लागतो. जसं आपण म्हणतो, इरादे नेक हो तो सपने भी साकार होते हैं, अरे सच्ची लगन हो तो रास्ते आसान होते हैं. आज गावागावामध्ये कधीतरी कोणतरी उठतो, आपल्याला बोलतो, मग आपणही हात उगारतो आणि गावागावामध्ये आपण गुंतून राहतो. कोणी काय बोललं यापेक्षा आपल्या कर्तृत्वाने आपली रेख मोठी करा, आणि त्याच्यापेक्षा मी कसा श्रेष्ठ आहे हे या समाजाला दाखवा. त्यावेळेला कळत नकळत आपण मोठे होत असतो. आज विषय अनेक आहेत, शॉर्टकट मध्ये वेखंडे साहेबांनी सांगितलं, गावागावामध्ये जातीचे दाखले असतील, उत्पन्नाचे दाखले असतील, अनेक छोटे छोटे गोष्टी असतील की ज्यापर्यंत आपण पोहोचू शकतो आणि आपण अत्यंत मुरलेले कार्यकर्ते आहोत. असं नाही की एखादा नौका आहे.
काम करत असताना ज्या ज्या वेळेला आपण त्यांच्याशी संबंध येतो, संपर्क येतो, मित्रांनो मतदान असं मिळत नाही. आज सांबरे साहेब आपल्या जोडीला आहेत, आरोग्याची सेवा अत्यंत चांगल्या पद्धतीने राबतायत. कधीतरी मी विचार करतो हा माणूस करतो काय, ते मला ओळखत नसतील, मी त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीने ओळखतो. गावागावामध्ये मग आरोग्य असेल, छोट्या छोट्या गोष्टींना त्या माणसांनी हात घातलेला आहे आणि आज ते आपल्या बरोबर आहेत. आपली संघटना अशी मजबूत झालेली आहे. साहेब या ठिकाणी सांगतो, या पंधरा सीट आहेत, पंधरा दोन्ही तीस सीट आहेत, पंधराच्या पंधरा आणि तीसच्या तीस या शिवसेनेच्या असतील अशी मला आशा आहे. कारण ज्या ज्या वेळेला आपण सरकारी दवाखान्यात जाऊन काय त्या ठिकाणी उपचार करत नाही, आपल्याला कधीतरी एका कोणा कार्यकर्त्याचा फोन येतो, साहेब असं असं डिलिव्हरीला आणलंय, साहेब असं असं ऍक्सिडेंट झालाय. तुम्ही काय करा, तो फोन उचला, त्या हॉस्पिटल पर्यंत जा. आपण नाही त्याला काही करू शकत, पण त्या ठिकाणी उभं राहिलं तर निश्चितपणे त्याला समाधान मिळतं. अरे नाही, माझा माणूस माझ्यासाठी एवढा रात्री आलाय. आणि मित्र बघा, ज्या ज्या वेळेला इलेक्शन येईल त्या त्या वेळेला माझा अनुभव सांगतो, म्हाताऱ्या कोताऱ्या माणसांची ज्या वेळेला आपण कामं करतो ना, मग ती संजय गांधी निराधार योजना योजना असो, एखादी वृद्धपगार योजना असो, मित्र ज्या वेळेला इलेक्शन येतं ना त्यावेळेला ती माणसं घरी येतात, भाऊ सांग मतदान कोणाला करायचं, त्यांना पैशाची अपेक्षा नाही, या कामाची जाण ही त्यांच्याकडे असते. आणि म्हणून या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये फिरा. आज होते काय, आज अनेक नवीन नवीन पदाधिकारी झालेले आहेत. आपण काय करतो, गाडी छापतो, एसी गाडीत बसतो आणि इकडे जा तिकडे जा, आणि शेवटी सामान्य माणसापासून आपली नाळ तुटून जाते. ही नाळ न तुटता या ठिकाणी कुठेही कोणी अटकलं, रस्त्यावर थांबा, त्याच्याशी दोन मिनिटं बोला, त्याला एवढंच समाधान वाटतं की अरे निश्चितपणे नाही, हा माझा माणूस आहे, आपण याच्या जोडीला राहायला पाहिजे. अशा अनेक गोष्टी शिंदे साहेबांनी नेहमी सांगितलंय की नेता होऊन बसण्यापेक्षा बघा शिंदे साहेबांमधला कार्यकर्ता जागा आहे. त्याचं उदाहरण माझ्या समोर, मी ज्या वेळेला शिंदे साहेब कोविड सेंटरला भेट देणार होते आणि मी मोटरसायकलवरून चाललो होतो, या पार्थसारथी पंपाखाली साहेबांनी गाडी थांबवली. अरे तळपाडे कुठे गेले? आणि साहेब येतो ना, नाही बस गाडी.
असं ज्या वेळेला विचारतो ना माणूस, त्यावेळेला आपली छाती अर्धा इंच फुगलेली असते. आणि म्हणून मित्र, तुम्हालाही गावात मानणारे लोक आहेत. ज्या ज्या वेळेला तुम्ही कार्यकर्त्यांना मान सन्मान द्याल त्यावेळेला कळत नकळत आपण मोठे व्हाल. आणि हे सगळ्यांनी मोठं झालं पाहिजे आणि यासाठी काम करण्याची गरज आहे. असे अनेक किस्से आहेत. मला अर्धा, मी शिक्षक आहे साहेब, मला अर्धा तास का एक तास बोलायला सांगितलं तरी चालेल, परंतु मी थोडस शॉर्टकट घेतो. एक माझ्यावर आलेला प्रसंग मी तुम्हाला सांगतो. आदरणीय पाटील साहेब आहेत, बिर्डे साहेब इथे आहेत. मी हरियाणामध्ये होतो, त्या ठिकाणी माझ्या भावाला अटॅक आला. आल्यानंतर मला काही सुचेनासं झालं. त्यावेळेला पहिला फोन मारुती देडे साहेबांचा आला की काय करावं, कसा येशील तो, म्हटलं येईन मी. आदरणीय प्रकाश पाटील साहेबांचा फोन आला, सर मी सीएमशी बोलून तात्काळ तुम्हाला एअर अँब्युलन्स देतो, तिथून तुम्ही या. नंतर प्रभाकरजींचा फोन आला की नाही, एअर अँब्युलन्सची मी सोय करतो. बघा, ज्या वेळेला एखाद्यावर बितते ना त्याच वेळेला कळते. आणि अशा प्रसंगी हा जो शब्दाचा मानसिक आधार आहे ना तो खूप खूप मोठा असतो. आदरणीय मागच्या वेळेला आपल्याला काश्मीरमध्ये झालेली घटना, अनेक महाराष्ट्रीयन लोक अडकलेली होती, पण कोणाला बुद्धी सुचली नाही की त्या ठिकाणी जाऊन त्यांचं सांत्वन करावं. त्यावेळेला आपले आदरणीय नेते शिंदे साहेब त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या ठिकाणी मराठी माणसांना सुखरूपपणे विमानाने आपल्या मुंबई या ठिकाणी आणलं. मित्र, ही जरी छोटीशी गोष्ट वाटत असली तरी जे लोक आले, मी तर म्हणतो ते मरेपर्यंत धनुष्यबाणालाच मतदान देणार, कारण हे मतदान तयार करण्याचं काम हे आपल्या हातात आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. माणसा नेता जरी झाला तरी त्यातील कार्यकर्ता जिवंत असला पाहिजे. आज माझा फोन चोवीस तास चालू असतो. मला कोणी फोन केला, सर या या ठिकाणी यायचंय, मी माझ्या मोटरसायकलला किक मारतो त्या ठिकाणी पोहोचतो. भले ते काम हो न हो, पण त्या कार्यकर्त्याला वाटतं अरे माझा नेता या ठिकाणी आलेला आहे, मी फोन केला आणि तो हजर झालेला आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. जास्त काही बोलण्यापेक्षा जे जे नवीन पदाधिकारी झालेले आहेत त्यांना पहिल्यांदा मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि पदाधिकारी झाल्यानंतर, कार्ड छापल्यानंतर कुठेही शिवसेनेला डाग लागेल असं वर्तणूक करू नका. आपण त्या पक्षाच्या जबाबदार पक्षाचे पदाधिकारी आहोत, ही गोष्ट ध्यानात ठेवा. होतंय काय, कार्ड मिळालं, हा ठीक आहे झालं, इथे वापर कर तिथे वापर कर.
तुम्हाला या ठिकाणी मी मुद्दाम जाणून बुजून सांगतो, ज्या ज्या वेळेला अन्याय होईल, आपल्याला दिसलं अरे हा अन्याय करतोय, हा आपल्याला मारतोय, की आपला जाणून बुजून आपल्याला खाली रेटतोय, त्या त्या वेळेला साहेबांच्या समक्ष सांगतो, आदेशाची वाट बघू नका, तिथेच दोन हात करा, तर आपली किंमत या सगळ्या अधिकाऱ्यांना कळेल. मग अशी पाटील साहेब, वेखंडे साहेबांनी सूचना मांडली, अत्यंत चांगली आहे. साहेब पदाधिकारी आहेत, त्यांच्या अधिकाऱ्यांबरोबर एखादी मीटिंग घ्या, त्यांना समजेल अरे हा माझा कार्यकर्ता आहे, त्याचं काम कुठे आणलं नाही पाहिजे, आमची कामं काय, आमची स्वतःची कोणती कामं नाहीत. संजय गांधी निराधार योजनेचे वीस फॉर्म भरले तेवढे मंजूर करा, वृद्ध बागाचे दहा फॉर्म भरले तेवढे मंजूर करा. अरे त्याचे दहा मतदार वाढतील, त्याचा वार्ड पूर्ण होईल, त्याचा गण पूर्ण होईल, त्याचा गट पूर्ण होईल, अशी आखणी करायला सुरुवात करा. या ठिकाणी बाकी काही जास्त बोलत नाही, या ठिकाणी एवढं बोलतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. सर्व नवीन पदाधिकाऱ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथून पुढं आणि आपल्याला एक सांगतो, आरक्षण काही येवो, महिलांचे पन्नास टक्के आरक्षण हे स्थानिक स्वराज्य संस्था, आरक्षण काही येवो, मग तो उमेदवार कोणी असो, मला मिळालं नाही, ह्याला मिळालं नाही, हे राजकारण करण्यापेक्षा धनुष्यबाण हीच निशाणी आपली आहे. आणि हे उमेदवार कशा पद्धतीनं आपले उमेदवार निवडून जास्त प्रमाणात येतील हे फक्त लक्षात ठेवा आणि आता दिलेल्या सगळ्या सूचनांचं पालन करा, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपले रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.